नमस्कार मंडळी, आज भोगी आहे म्हणजे घरातली सगळी भाजी एकत्र, वांगी, गाजर, बटाटे, वाटाणे, हिरवे चणे, शेंगदाणे, आज कुणालाच सुटका नाही आहे. कढईत तेल गरम केलं आणि वाटलेलं वाटण त्यामध्ये घालून परतून घेतलं थोडंसं. त्यामध्ये नंतर गरम मसाले, धना पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि थोडीशी हळद घातली आहे. छान परतून घेतलं आहे सगळं. नंतर याच्यामध्ये आपण ज्या कापून घेतलेल्या, स्वच्छ धुवून कापलेल्या भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या घालून मस्त परत परतून घ्यायचं आहे आणि नंतर मीठ घालून पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये शिजण्यासाठी. त्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता किंवा थंडही, मी थंड पाणी वापरलं आहे. पाणी घातल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे ह्या पातेल्यावरती आणि मस्त शिजून द्यायच्यात भाज्या. वरून तीळ घालायचे, तीळ खोबऱ्याचं वाटण घालून भाजी तयार झाली आहे. गरम भाकरीसोबत भोगीचा मस्त आनंद मिळतो. भोगीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. Thank you.